नमस्कार शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने लिंबू व पेरूला ह्युमिक ॲसिड व इतर बायो जे फर्टिलायझर्स आहे ते देण्यासाठी आपण असे नवीन एक जुगाड केलेले आहे. यामुळे अतिशय व्यवस्थित पद्धतीने सर्व झाडांना ड्रीपद्वारे वेगवेगळ्या प्रकारची खते, त्याचप्रमाणे जीवामृत तुम्ही देऊ शकता. ही अर्ध्या HPची मोटर डायरेक्ट आपण अशा पद्धतीने सॅडल पीस लावून याला जोडलेली आहे. त्यामुळे कमी वेळामध्ये सर्व प्रकारचं जे औषध आता हे 300 लिटर औषध जे आहे हे 2-3 मिनिटातच आपण व्यवस्थितपणे सर्व झाडांना हे पोहोचेल. यामुळे वेळेची बचत होईल, त्याचप्रमाणे ती औषधी पाण्यामध्ये व्यवस्थित पद्धतीने मिक्स होईल व सर्व झाडांना व्यवस्थित प्रमाणात या नळ्यांद्वारे ड्रीपच्या पोहोचेल. अशा आपण बघू शकता, अशा पद्धतीने त्या टाकीतील औषध ड्रीपद्वारे प्रत्येक झाडाला सर्व शेतामधल्या व कोणत्याही प्रकारचे खत, त्याचप्रमाणे जे आपण ऑर्गॅनिक जीवामृत आणि इतर गोष्टी म्हणतो त्या सर्व शेतामध्ये पोहोचू शकतात. व्हेंचुरीपेक्षा ही पद्धती जी आहे ही अतिशय प्रभावी आहे, कारण व्हेंचुरीने प्रेशर व इतर गोष्टी मेंटेन कराव्या लागतात व वेळ लागते. याने तुम्ही बघू शकता लगेच ही औषधी ह्युमिक ॲसिड जे आहे, ह्युमिक जेल, हे सर्व शेतामध्ये पोहोचत आहे. यासाठी ही अर्धा HPची आपण मोटर वापरलेली आहे. अशा पद्धतीने जी मेन लाईन आहे त्याला हे सॅडल पीस लावून कायमची व्यवस्था आपण अशा पद्धतीने हे शेतामध्ये करून ठेवलेली आहे. ही छोटा जो वॉल आहे हे आपण जो स्प्रे पंप असतो त्याच्यासाठी सुद्धा अशा पद्धतीने लावून स्प्रे पंपामध्ये औषध टाकून आपण औषधीचा पुरवठा करू शकतो.